जालना जिल्ह्यात 1 जानेवारी पर्यंत शस्त्रबंदी आणि जमावबंदी लागू. येणाऱ्या सण उत्सवाच्या काळात जिल्ह्यात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनानं मोठा निर्णय घेतला आहे. ख्रिसमस 31 31 डिसेंबर, नवीन वर्षाचे स्वागत आणि भीमा कोरेगाव शौर्य दिन या पार्श्वभूमीवर संपूर्ण जालना जिल्ह्यात शस्त्रबंदी आणि जमावबंदी लागू करण्यात आली आहे. अप्पर जिल्हा दंडाधिकारी शशिकांत हदगल यांनी हे आदेश जारी केले असून ते 1 जानेवारी 2026च्या मध्यरात्रीपर्यंत लागू राहतील. आदेशातील महत्त्वाचे नियम नमूद करण्यात आले आहेत की तलवार, भाले, दंडे, बंदुका, सुरे, काठ्या किंवा शरीरास इजा पोहोचवू शकेल अशी कोणतीही वस्तू सोबत बाळगता येणार नाही. सार्वजनिक ठिकाणी किंवा रस्त्यावर 5 किंवा त्यापेक्षा जास्त व्यक्तींना एकत्र जमण्यास तसेच मिरवणूक काढण्यास मनाई आहे. कोणत्याही व्यक्तीच्या प्रतिमा किंवा पुतळ्यांचं प्रदर्शन करणे, चिथावणीकर घोषणाबाजी करणे, गाणी म्हणणे किंवा वाद्य वाजवणे यावर निर्बंध असतील. हा आदेश कर्तव्यावर असलेल्या सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना लागू नसेल. तसेच पोलीस प्रशासनानं विशेष परवानगी दिलेल्या सभा, मोर्चे किंवा मिरवणुका यातून सवलत देण्यात आली आहे.